समता गणेश मंडळ कराड व महिला समाज विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. समता गणेश मंडळ कराडमध्ये होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे अध्यक्ष वैभव माने सरकार, सागर माने सरकार, स्वर्गीय बबलू माने सरकार, समता गणेश मंडळ मित्र परिवार व महिला समाज विकास संस्था संस्थापिका सौ सुनीताताई भोसले, वजनात कलेक्शन प्रोपायटर विश्वजित राजे भोसले, सौ नयना विश्वजित राजे भोसले यांच्या माध्यमातून महिलांच्या मनोरंजनासाठी होम मिनिस्टर कार्यक्रम रविवार दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजता आयोजन करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी फनी गेम्स, कपल गेम्स, दोरीउडी स्पर्धा, प्रश्नमंजुषा, फॅशन शो, लहान मुला मुलींचे डान्स आदी कार्यक्रम महिलांसाठी ठेवण्यात आले होते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला बहारदार रंगत आली असे आमच्या सर्वांचे लाडके राज्यस्तरीय राजर्षी शाहू कलाभूषण पुरस्कार प्राप्त दोन हजार एकवीस, राज्यस्तरीय संगीतरत्न पुरस्कार प्राप्त दोन हजार बावीस, राज्यस्तरीय उत्कृष्ट सूत्रसंचालन पुरस्कार प्राप्त दोन हजार तेवीस प्राध्यापक दीपक तडके सर एस पी एन यांच्या माध्यमातून हमखास गिफ्ट व लकी ड्रॉ होते. विजेत्यांना प्रथम क्रमांकासाठी बक्षीस पैठणी साडी, दोन हजार रुपये रोख रक्कम, द्वितीय क्रमांकासाठी सोन्याची नथ व दोन हजार रोख रक्कम, तृतीय क्रमांकासाठी चांदीची जोडवी व दोन हजार रुपये रोख रक्कम अशा पद्धतीने समता गणेश मंडळ कराड यांनी वैभव माने सरकार व सौ सुनीताताई भोसले यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न झाला. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका कुमारी सोनाली माने, बिदाल.